नमस्कार, कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? तुमच्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करू देत आणि तुमचा हा दिवस खूप छान जाऊ दे. तर आज आपण अभंग ऐकणार आहोत आणि आजचा अभंग आहे संत ज्ञानेश्वरांचा. आणि संत ज्ञानेश्वरांचा अभंग आणि अभंग मी सांगते आणि त्याचा अर्थही सांगते. निज ब्रह्म ब्रह्मतो ब्रह्मादिक वद्यतो गेगबाई, अचिंत चिंतनतो सारासार गुह्यतो तो गे बाई, बाप रखुमादेवी वरू विठ्ठल तो जनीवनी कृपाळू तो गे बाई. याचा अर्थ असा आहे की हे जीवरूप सखी, तो त्या भगवान ब्रह्माचा ब्रह्म आहे व ब्रह्मादिकांना तोच वंदनीय आहे. तो अचिंतनाचे चिंतन तोच आहे. तो सारासार विचार करून निघालेले गौप्य आहे. तो सर्व चराचरावर कृपा करणारे रुक्मिणीचा पती व माझा पिता आहे, असे माऊली सांगतात. आपण ब्रह्म म्हणजेच हे जग आणि जगाचा हा पिता म्हणजेच विठ्ठल असं माऊली म्हणतात. आणि यावेळेस या अभंगमध्ये त्यांनी सांगितलं की सारासार जो विचार करून सारासार जो विचार करून जो निघतो तो विठ्ठलच आहे. तो गौप्य आहे, तो गुप्त आहे आणि ब्रह्माचा ब्रह्म आहे तो. ब्रह्मादिकांना ब्रह्म जो ब्रह्मादिक असतात त्यांचा तो वंदनीय आहे. सारासार जेव्हा आपण विचार करतो तेव्हा त्यातनं जे काही निघतं तो म्हणजेच विठ्ठल असं माऊली सांगतात. जेव्हा आपण चिंतन करतो, चिंतनातनं सुद्धा आपल्याला विठ्ठल दिसतो आणि त्यामुळंच आपण विठ्ठलाचं नामस्मरण करावं असं माऊली कायम सांगत आलेले आहेत. जीवरूपी सखी म्हणजेच जीवनरूपी सखी म्हणजे आपलं जीवन आहे आणि आपला जो सखा आहे तो विठ्ठलच आहे. त्या भगवान ब्रह्माचा ब्रह्म जो भगवान आहे त्या ब्रह्माचाच ब्रह्म म्हणजेच विठ्ठल आहे असं माऊली सांगतात. ब्रह्मादिकांना तो वंदनीय आहे, भगवान ब्रह्माचा ब्रह्म आहे, विचार करून जो निघालेला आहे तो गौप्य आहे असं सगळं जे वर्णन केलेलं आहे हे सगळं विठ्ठलाचं वर्णन केलेलं आहे. प्रत्येक अभंगामधनं माऊलींनी विठ्ठलाचा अभंग आपल्याला करून सांगितलेला आहे.
आपल्या चराचर आपला जो चराचर म्हणजेच देह आहे तो विठ्ठलच आहे. चराचरावर कृपा करणारा सुद्धा तोच आहे. रुक्मिणीचा नवरा आणि माझा पिता म्हणजेच माझे वडील म्हणजेच तो विठ्ठलच आहे असं माऊली सांगतात. चराचर म्हणजेच आपला देह, देहालाच आपण समानार्थी शब्द चराचर म्हणतो. संस्कृत शब्द तो चराचर आहे आणि चराचर असल्यामुळं चराचर देह, काया, अंग सगळं तोच विठ्ठल असल्या आहे असं ज्ञानेश्वर माऊली सांगतात. तर हा अभंग तुम्हाला कसा वाटला ते मला सांगा. जर अभंग आवडला असेल तर लाईक करा. तुम्हाला जर असेच अभंग ऐकायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त, मी मागच्या वेळेस पण सांगितलं, जास्तीत जास्त अभंग लोकांपर्यंत पोहोचू देत अशी माझी इच्छा आहे. आणि त्यामुळं हे तुम्ही व्हिडिओ शेअर करा, अभंग तुम्ही शेअर करा, म्हणजे जास्तीत जास्त जणांपर्यंत माझे अभंग पोहोचतील. तर आणि ह्या संत ज्ञानेश्वरांनी जे काही अभंग सांगितलेले आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचले जातील. तर आपण पुढच्या भागामध्ये असाच अनेक अभंग घेऊन भेटूया आणि त्याचा अर्थही आपण बघूया. तोपर्यंत तुम्ही नामस्मरण करत राहा. विठ्ठलाचं, श्रीहरीचं नामस्मरण तुम्ही का म्हणत करत राहा, कारण का या नामस्मरणामुळं आपलं जीवन सुखी होणार आहे. तर आपण पुढच्या भागामध्ये आपण नक्की भेटूया. तोपर्यंत पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, श्री ज्ञानदेव तुकाराम, श्री पंढरीनाथ महाराज की जय.